बैलगाडा शर्यत आहे, इत- इतिहास आहे या बैलगाडा शर्यतीला. किती बैल जोड्या सहभागी झालेल्या आहेत आणि कसं नियोजन आहे?
आम्ही दरवर्षी मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी बैलगाडी शर्यत ठेवत असतो. हे तिसरं वर्ष आहे, परंतु यावर्षी आम्ही मराठवाडा केसरी हे त्या ठिकाणी प्रथम बक्षीस या ठिकाणी देणार आहेत आणि ट्रॅक्टर बक्षीस ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांमध्ये अत्यंत उत्साह या ठिकाणी दिसून येतोय. पाचशेहून अधिक बैलगाड्या याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. राज्यभरातले शेतकरी नामांकित बैल या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. आज आपण बघतोय आता अकरा वाज पावणे अकरा वाजलेत, एवढी मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि महा महाराष्ट्रामध्ये हे नंबर एकचं मैदान होईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे. आणि ह्याच्यामधून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढावा या हेतूनच ही बैलगाडी स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे आणि याला अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे.
विशेष कुठल्या ठिकाणावर इथं बैल जोड्या दाखल झालेल्या आहेत?
संपूर्ण राज्यभरातून, म्हणजे पुण्यावरून आल्यात काही बैलगाड्या, अहमदनगर असेल, इकडं संभाजीनगर असेल, जालना, बुलढाणा, प्रॉपर बीड शहरातल्या जवळपास बीड जिल्ह्यातल्या जवळपास दोनशे बैलगाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि बाकी ठिकाणून बऱ्याचशा बैलगाड्या म्हणजे पाचशेच्या पुढे आकडा या ठिकाणी गेलेला आहे. आणि कदाचित एक दिवसात मैदान होईल का नाही अशी शंका आहे, परंतु आमचे सगळे मित्रमंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते परिश्रम घेत आहेत आणि एक दिवसात मैदान कसं होईल यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे.
खरं तर तुम्ही भाजपचे जि- जिल्हाध्यक्ष आहात, पण या ठिकाणी पंकजाताईंना यावेळेस तुम्ही बोलवलं नाही असं दिसतंय, का नाही नेमकं कारण?
पंकजाताई हे आमच्या नेत्या, ते मागच्या बैलगाडी शर्यतीला या ठिकाणी आल्या होत्या. या वर्षी ह्या वेळेस त्यांना थोडासा दिल्लीला मीटिंग असल्यामुळे त्या इथं येऊ शकल्या नाहीत, परंतु त्यांना देखील निमंत्रण दिलं होतं, परंतु त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा आम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत.
विधानसभेचं शक्ती प्रदर्शन आहे का?
असं म्हणता येणार नाही, त्या स्टेजवरती बैलगाडा लावलेला आहे, बैलगाड्याला बैल नाहीत, गाडा नक्की गाडा नक्की विधानसभेत धावणार आहे हे निश्चित आहे.